हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी जेवण? तर आता चहा पाण्याचा टायमिंग नाही मित्रांनो, जेवणाचा टायमिंग आहे. कुठं आहे बघा, कुठं आहे, कसं दिसतंय? चाललोय मित्रांनो कामाला. हो का, गाडीला आहे पिशवी, कॅरेटा घेतलेली आहे ती मुकदमान नवी कॅरेटा लागणार आहे ते कामावर, गडी वाढलेला आहेत म्हणल्यानंतर. तर <clears throat> त्याच्यामुळं चाललो होतो कामाला. मग हातगाड्याचा अवघड आला म्हणल्यानंतर म्हणलं थांबू. तर इथं कसा वाटतोय नजारा तुम्हाला बघायला. बघा अक्कर शेक असा खाली तिथं काहीतरी काम चालू आहे, रोडचंच काम चालू दिसतंय, गाड्या येतात म्हणजे. तिकडं आहे बारामती, बारामती आहे. बारामती तरी काय बारकी आहे का मित्रांनो? होय, ब्रिजवर थांबलोय हो का. लाईटी बिटी जाम आहे त्या. खालनं गाडी आली कुठे तर. हा करमतंय यार, हे तर किती हालतंय ही लाटा लाटा लाटा. ह्याच्यावरनं जर लोडची गाडी गेली मित्रांनो की ब्रिज हालतंय लक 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 लक. तर मित्रांनो आज आपल्या आईचं मासिक दुसरं होतं जेवण महिन्याचं. तर मित्रांनो रात्री तर उशीर झाला भरपूर असं, कारण की योगिताने घेतली होती गाडी, तिकडे गेलो, बोलावलं होतं तिकडं म्हणल्यानंतर आता कसं आहे, तिचा आनंदाचा दिवस होता आणि आपण नाही जायचं म्हणल्यानंतर ते आपल्याला चुकीचं वाटतं. त्यामुळं मित्रांनो गेलो, एक 10 मिनटं थांबलो, घरी गेलो. सासू होती तिची, मामी होत्या म्हणल्यानंतर मग चहा पिलो. चहा केला होता म्हणल्यानंतर चहा पिलो आणि चहा पिऊन परत ते बाजार ही करायला गेलते म्हणल्यानंतर मग तिथनंच आपण माघारी फिरलो. कारण की कसं लेकरं बी आपली मायरू समर्थ ही घरी होती, पिंकी घरी होती बा कसं हालतंय बघा. घरी होती म्हणल्यानंतर आपल्याला जाणं गरजेचं होतं. तर मित्रांनो रातचे 11 वाजले जायला आपल्याला, काय जवळचा पट्टा नाही, हिथनं जाऊन परत त्याला तिकडं जाऊन तिथनं परत त्याला घरी जायचं म्हणल्यावर. तर आईचं होतं म्हणल्यानंतर महिन्यात जेवण, तर जेवण हे केलं. ज्या आली होती आजी म्हणल्यानंतर जेवण हे करायला लावलं तिला, कारण की मेथीची भाजी खायची होती तिला, पण मग पुढाकली मस्त, पण मेथीची भाजी काय मित्रांनो आपल्याला गावलीच नाही, कारण की मेथीची भाजी नव्हती म्हणल्यानंतर मग मटकी नेली करा आलेली. पिंकीनं मस्त असं भाजी बनवली होती, ज्वारीची भाकरी बनवली होती.
पूजन हे फोटोचं करून तिथं निवड ठेवून मग जेवण ही मित्रांनो घातलं आजीला. आणि <clears throat> Yogita बी आली होती म्हणल्यानंतर तिला पण जायची गडबड होती तिच्या घरी. आता पिंकीचं म्हणणं असं होतं की योगिताच्या इथं जाऊन राहावं 4 दिवस आणि 4 दिवस राहून परत त्याला तुम्ही कामावर यायच्या टायमाला घरी येऊ. पण मित्रांनो, मला कसं वाटलं की बाबा आता मस्तीचा बी दुखवटा तिनं पण काढला नाही, आई वारल्यापासून कुठे गेली नाही पै पाहुण्यात. मस्तीचे आई वडील बोलावते ती या मस्त मेहुणा बोलवतोय आपला, या दाजी 2 दिवस राहा जावा. पण कसं आहे मित्रांनो, काम आहे म्हणल्यानंतर काम हे आपलं करत राहिलं हाय तवर करायचं, मग नसल्यानंतर मग पै पाहुणे आहे तीच, मग जायचं 2 दिवस राहायचं निवांत असल्यानंतर. पण काम असल्यानंतर कुठं हलता मित्रांनो, कारण की एवढा सीझन आहे 4 रुपये आपला कमवायचा तर कमवायचा म्हणलं मित्रांनो. आता मस्त मला पण घर सोडून मग वाटत नाही की लेकरं बाळं सोडून इकडं बाहेर गावी कामाला यावं. पण कसं आहे आपल्या इथं बी काम आता थोडं स्लॅक्समध्ये आलंय म्हणल्यानंतर आता सीझन झाला आहे, रोड बांधायचं सीझन आपल्याला पुरा करायचा आहे. पुरा करायचा आहे म्हणल्यानंतर मग आलोय मित्रांनो कामाला. पिंकी म्हणली की आजच्या दिवस या घरी, कारण की आता योगिताला काय डबल गाडी चालवा येत नव्हती म्हणल्यानंतर ती काय आजीला घेऊन आली नाही. मग आजीला घेऊन आली नाही म्हणल्यानंतर मग मित्रांनो आता समज व्यवस्थित आहे म्हणल्यावर मग चला आता मला म्हणली आजी तू तर सोडवाय मला. पिंकी म्हणली जावा तुम्ही सोडवायला. मग म्हणलं चालतंय मी जातो म्हणलं सोडवायला. मग माझी पण कापडं कामाची बरं म्हणलं असं तसं मग त्या रूटनं जायचोय म्हणल्यानंतर म्हणलं तिला सोडतो, मग तिथनं मी आपलं येतो निघून म्हणलं इकडं कामाला. म्हणलं डबल जे तेल जाळायचं ते म्हणलं मग आता कशाला माघारी तरी येऊ म्हणलं मी. माघारी येण्यापेक्षा म्हणलं डायरेक्ट आपलं इकडंच कामाला जाऊ. तर मित्रांनो हो मग चाललेलो आहे कामाला. आता पिंकी मस्त म्हणत होती या घरी, पर मला ते नाही योग्य वाटलं, कारण की आता हिथनं आपण जायचो परत त्याला घरी, आणि घरी गेल्यानंतर <clears throat> परत त्याला उद्या सकाळी यायचं आपलं धावपळ करत म्हणल्यानंतर म्हणलं पिंकीला आपलं कापडं हे तिनं धुतली होती, ओले कापडं होते म्हणल्यानंतर तिनं भरलेले आहे ती एका कॅरी बॅगमध्ये. आता मस्तीनं चेहरा पाडला मित्रांनो, पण कसं आहे आपल्याला पोटासाठी करावं लागतंय. आता मी तरी माझ्या आईसाठी करतोय का, हाय ती 2 लेकरं त्यांच्यासाठी आणि तिच्यासाठीच करतोय की दुसरं कोणासाठी करतोय मित्रांनो. आता मस्त म्हणलं तू चेहरा पाडला, आता मस्त वाटतच असतं कुठल्याही बायकोला की नवऱ्याने आपलं जवळ राहावं, आधार असतो मोठा ती. पण कसं आहे मित्रांनो, आपण पण पोटाच्या मागं आलेलो आहे, चाललेलो आहे. आता परत त्याला आजींना सोडलं, मग आजींना सोडल्यानंतर परत त्याला तिथं जेवण केलं तर त्यांनी म्हणल्यावर म्हणले 4 घास खाऊन जा.
चार घास खाऊन जा म्हणल्यानंतर मित्रांनो काय केलं, थांबलो तिथं. थांबल्यावर मग जेवण हे केलं आणि जेवण केल्यानंतर मुकदम आला होता म्हणल्यानंतर ते कॅरेटही घेतले होते. जोडीदार पण होता आपला, ते कोणी इथं बसलेला आता. <laughs> ते होता आपला इष्टीनं आलेला. मग इष्टीनं आला होता म्हणल्यानंतर आता कशी आहे आमची आहे गष्ट्याने मित्रांनो. कामात तर तुम्हाला माहीत आहे, समध्यांनी एकत्र राहून म्हणजे एका आईच्या लेकरासारखं राहावं लागतं. तर मग ती म्हणला की ती येतोय, मग तवरच्याने म्हणला मी थांबतो मुकदमाला. मुकदमाला बी जायचं होतं मटेरियल आणायला, कारण की मटेरियल कामावर कमी पडलंय म्हणल्यानंतर त्यांना पुढं जायचं होतं म्हणल्यानंतर मग मित्रांनो मग जोडीदाराला माझ्या पैसे सोडला. आणि मग जोडीदारांनी मी आपलं हसत खेळत बोलत आपलं दमादमाने चाललोय. आता कसं आहे, वाटणी जायचंय म्हणल्यावर गाडी आता एकटा तरी जातोय का माणूस, मग आपलं एकाला दोघं असलेलं बरं पडतं. त्याला बी लागली झोप मैंदोळी, जेवण नाही अजून त्याने केलं, इष्टीला आला होता. कारण की ती म्हणला आता तू आजीला घेऊन चाललाय म्हणल्यानंतर म्हणला तुझी हाला अपेष्टा, म्हणला माझी हाला अपेष्टा, म्हणला आजीला काय बसा यायचं नाही. आणि <coughs> कसं आहे, तरण जवान माणूस म्हणजे सुधरून बसतं, म्हाताऱ्या माणसाला कसं आहे आपलं दमादमाने यावं लागतं. मग आता ते म्हणला मी येतो इष्टीनं, तुझा गाडीवर, म्हणला बारामतीत आपली पडल गाठ. मग त्या हिशोबाने मित्रांनो मग आपण बी आलो, मग आमची गाठ पडली. तिथं चार घास खाल्लं, पण जोडीदाराला काय चार घास बी खायला मिळलं नाही. तर आता तिथं मालकाच्या इथं सांगितलेलं आहे की स्वयंपाक नेऊन तिथं रूमवर ठेवा. रूम तर तुम्ही बघितलेलाच आहे. आता मस्त नाही राहू वाटत, कसं आहे लोकांच्या गावी जायचं, काम कष्ट कराय म्हणजे कसं असतं त्यांचं, म्हणजे कुठलं नाही कुठलं शेड असेल किंवा घर असेल तीच आपल्याला देणार आहेत. मस्त त्यांच्या चांगल्या घरात म्हणतील का राहावा, तिथं येऊन राहावा, आपण काम कष्ट करणारी माणसं आहे. आता मस्त आपलं घर किती जरी चांगलं असलं तरी पोटासाठी मित्रांनो कुठं नाही कुठं आपल्याला दिवस काढावं लागतात. तर जी काय करतोय हे आपण आपल्यासाठीच करतोय या. तर पिंकीला असं सांगितलं, समजवलं आणि म्हणलं की काय टेन्शन घेऊ नका, जेवण बिवण करा, लेकरांवर लक्ष ठेव, पोरीवर लक्ष ठेव, पोरीला कुठं जाऊन देऊ नको. तर मायरू पण लागली रडायला. मायरू काय म्हणली की पप्पा तुम्ही कुठं जाऊ नका, काम नका करत जाऊ, आपलं घरीच बसत जा, मला करमत नाही तुमच्याशिवाय. आता मस्त बाळ आहे म्हणल्यावर मित्रांनो, आता मुलगी आहे या. आता तिला वाटतंय की आता तिला हाय झोपायची माझ्या पैसे सवय मित्रांनो, ती आपली एका हातावर आपलं डोकं ठेवून झोपते. मायरू मला तशी सोडत नाही. मग ती मला म्हणते की झोप मला येत नाही पप्पा, आणि तुम्ही कुठं जाऊ नका. <coughs> तर मित्रांनो मस्त आता तिचं डोळं भरलं होतं, तिला दिलं 10 रुपये, म्हणलं हो की पतंग आण, आणि गावात ती गेली की मी आलो बघा निघून.
नाहीतर ती जाऊन देत नाही मला. म्हणजे अगं आका म्हणलं, तुला शाळेला म्हणलं दप्तर, तुला कपडे, तुला बूट, तू घ्यासाठी. म्हणले नको मला, हाय मला दप्तर म्हणली आणि चप्पल पण आहे म्हणली, मला नको काय म्हणले, तुम्ही जाऊ नका कुठं. आता मग ती म्हणते म्हणून मित्रांनो आता वाटतंय तिला बी पप्पा आपला कुठं जाऊ नये. पर तिला म्हणलं जा पतंग आणायला, आमच्या भावाच्या मुलासंग लावली तिला पतंगी आणायला आणि मी आलो निघून मग बघा पुढं. नाहीतर घरी असतो ना तर आता तिच्या मम्मीला म्हणणारच ती कुठं गेला पप्पा, त्याला जाऊ नका म्हणलं होतं पप्पाला, तरी पप्पा गेलं, पप्पा येडच आहे तर अशी म्हणते बघा. मग आता लेकरू म्हणल्यानंतर मित्रांनो असतो जीव बापावर आईवर. झाली थोडीशी आता मित्रांनो आपले पण तुम्हाला सांगतो, पण कसं आहे समजा काय समजवायच्या भूमिकेत मी समध्यांना समजवून सांगतो, पण कोणी आपलं ऐकत नाही, त्यामुळं आपलं तसं असतो. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी, बाय बाय.